निश्चित जे तुम्हाला कळालेलं आहे त्या संदर्भामध्ये माग काल आम्ही बैठक घेतली ज्या पद्धतीने सर्व गोष्टी घडल्या त्या विश्वासात न घेता घडल्या या संदर्भात लोकांचा एक आक्रोश आला परिस्थिती सगळ्यांना कळाली त्याबद्दल चर्चा झाल्या लोकांनी मतं मांडली आणि एक मिटिंग मध्ये निर्णय झाला की तुम्ही अपक्ष उमेदवारी भरली पाहिजे या संदर्भात चर्चा करत असताना आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचलोय आज आपल्याला आपल्याला अर्ज भरायचा आहे पण आता थोड्या वेळापूर्वी आम्हाला बैठकीसाठी निमंत्रण आलेलं आहे तर त्यामध्ये पवार साहेब असणार आहेत तर निश्चितच ते सकारात्मक राहील अशी भूमिका मला वाटते आहे आणि चर्चा केल्यानंतर बाकीच्या गोष्टी ठरतील आता वेळ कमी आहे एक दिवसाचा वेळ आहे आमची पूर्ण तयारी झालेली आहे की फॉर्म भरायचा आहे पण कसं आहे की राजकारण करत असताना चर्चा ह्या महत्वाच्या आहेत आम्ही लढतो कशासाठी ही महत्वाची प्रक्रिया आहे आम्ही काय वैयक्तिक स्वार्थासाठी नाही पण काही फर्म कमिटमेंट जर असतील या क्षेत्रासाठी काय होणार आहे पुढं ज्या पद्धतीने इतिहास जमा काही गोष्टी सर्वांना माहिती आहेत की काय पद्धतीने आम्हाला पाण्याचा पुरवठा निराचा असलेला पाण्याचा पुरवठाचा प्रश्न असेल किंवा संस्थात्मक राजकारणामध्ये काय विषय येईल या सर्व गोष्टींमध्ये जर चर्चा झाली तर आम्हा आमच्यासाठी ते सोयीस्कर होईल कारण का काही कमिटमेंट असल्यानंतर आम्हाला दुसऱ्यासाठी काम करणं तेवढंच इझिली जाईल पण काही कमिट्समेंट आमच्या पश्चात झाल्या असतील तर त्या कळाल्या असतील तरी पण आम्हाला कळेल की निश्चित काय चाललंय हा सगळ्या गोष्टी पासून आम्ही वेगळं असल्यानं म्हणजे आम्हाला विश्वासात नाही हीच भूमिका आहे पण ती मोठी गोष्ट नाही काही गोष्टी वरिष्ठांनी त्या सगळ्या गोष्टी हे करायला पाहिजेत की काय नेमकं झालंय हे आम्हाला कळलं तरी निश्चित हे सगळे शेतकरी कामगार पक्षाचं आहे आम्ही जो आहोत आम्ही उमेदवार म्हणजे आमचं घर घर शेतकरी कामगार पक्ष आहे पण सांगोला तालुक्याने बघताना कायम आबासाहेबांना आबा पक्ष म्हणून बघितलेला आहे आणि यामध्ये आबासाहेब हेच पक्ष आबासाहेब हेच चिन्ह हे सांगोला तालुक्याने सातत्याने केलेलं आहे आणि त्याबरोबर जिल्ह्याच्या राजकारणावर आबासाहेब हे चेहरा हे चिन्ह हे आतापर्यंत लोकांनी मानलेलं आहे आणि ह्याच्या संघटनेच्या जोरावर गेली पन्नास पंचावन्न वर्ष आबासाहेबांनी राजकारण केलेलं आहे आणि तीच भूमिका घेऊन आम्ही उद्या अं सामोरं जाणार आहे सगळ्याच गोष्टींचा त्याच याच सांगितलं तुम्हाला मग सांगितल्या पद्धतीने आम्हाला ज्या पद्धतीने मेन हा आमचा कळीचा मुद्दा आहे की पाणी पाणीच वितरण हे समांतर असलं पाहिजे येणाऱ्या योजनेबद्दल सकारात्मक भूमिका असली पाहिजे राजकारणा पुढत राजकारण करून पुन्हा इथे न बघता कारण का आम्हाला यांना सामोरं जायचंय भविष्यामध्ये त्याच्यामुळं त्यांनी इथे काय काय करणार आहे संग आम्हाला संस्थेसाठी लागणारी गरज आणि बाकीच्या इथल्या असलेल्या योजना या संदर्भात त्यांची भूमिका किती स्पष्ट आहे त्यांचं काय विजन आहे हे आम्हाला कळलं तर निश्चित बऱ्याच गोष्टी सॉल्व होतील पण जर कळलं नसेल तर आम्ही त्या भूमिका घेऊन रणांगणात जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज